नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे येथील हॉटेल तत्व येथे गुरुवार दिनांक चार जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता पार पडलेल्या समारंभात वन्यजीव रक्षक मावळ संस्थेला रमाकांत नायडू या दानशूर व्यक्तीकडून सुझुकी कंपनीचे फोर स्ट्रोक बोट इंजिन प्रदान करण्यात आले. वन्यजीव रक्षक मावळ ही संस्था आपत्कालीन परिस्थितीमध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या सुटकेसाठी नेहमी धावून जाते. मावळ, मुळशी, खेड या तालुक्यांमध्ये कुठेही आपत्कालीन परिस्थिती उद्भवली तरी मदतीसाठी सर्वात पुढे असणाऱ्या या संस्थेस बोट इंजिनची गरज असल्याची माहिती जागरूक वाचक कट्टा या व्हॉट्सअप ग्रुपवरून मिळताच रमाकांत नायडू या दानशूर व्यक्तीने तत्पर एक लाख साठ हजार रुपये किमतीचे बोट इंजिन या संस्थेस प्रदान केले. या समारंभास रमाकांत नायडू व त्यांचे कुटुंबीय तसेच ज्येष्ठ पत्रकार सुरेश साखोळकर, डॉक्टर अनंत परांजपे, डॉक्टर प्रमोद बोराडे, विश्वास देशपांडे यांच्यासह वडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार कदम, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार आदी मान्यवर उपस्थित होते. हे बोट इंजिन मिळवून देण्यासाठी जागरूक वाचक कट्टा हेल्प फाउंडेशन तळेगाव दाभाडे शहर ग्रुपचे ॲडमिन पत्रकार गणेश बोरुडे, प्रमोद देशक, दिलीप डोळस, सुनील जैन यांनी विशेष प्रयत्न केले. याप्रसंगी सुरेश साखोळकर, अनंत परांजपे यांनी संस्थेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या, तर कुमार कदम व प्रदीप रायनवार यांनी आपल्या मनोगतातून संस्था करत असलेल्या कामाचे कौतुक करीत रमाकांत नायडू यांचे आभार मानले. याप्रसंगी विश्व हिंदू बजरंग परिषद कार्यकर्ते संदेश भेगडे, शीतल शेटे आदी मान्यवरांनीही संस्थेस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद देशक यांनी केले, तर मान्यवरांचे स्वागत दिलीप डोळस यांनी केले. डॉक्टर प्रमोद बोराडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांच्यासह अध्यक्ष अनिल आंद्रे, उपाध्यक्ष प्रमोद ओवाळ, संस्थेचे आपत्ती व्यवस्थापनचे अध्यक्ष गणेश निसाळ, उपाध्यक्ष गणेश ढोरे, किरण मोकाशी, भास्कर माळी, विलास गायकवाड, गणेश गायकवाड, रोहित दाभाडे, सर्जेस पाटील, ओमकार भेगडे, अनिश गराडे, राजू सय्यद, ताहिर मोमीन, जिगर सोलंकी, शुभम काकडे, श्रेयस कांबळे, कुणाल होनावळे, नेहा गराडे, रश्मी जगदाळे, रवी कोळी, आकाश पवार, काळूराम पवार, रोहन ओवाळ, नयन कदम, कुंदन भोसले, विनय सावंत यांच्यासह तळेगाव दाभाडे परिसरातील पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.